झाली आहे ते दहा वर्षात सगळ्यांना माहीत पडलं की रस्ते कुठून तयार झालेले आहे.
हम्म.
पंचवीस वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, तीस वर्षापर्यंत एक रोड तयार झालेला नव्हता, कुठल्या योजना लागू नव्हत्या, कुठला बचत गट नव्हता. जोपर्यंत ही महायुतीची सरकार बसली आहे तर सगळे कर्ज मिळायला लागले. हो, बचत गटचे पैसे भेटायला लागले, लाडकी बहीणच्या योजनाच्या मध्ये पैसे टाकण्यात खात्यात सुरुवात झाली. जे काही माणसं दारू पिऊन घरचे काही सुरक्षित म्हणजे पोष काही घरात देऊ नाही शकत बुवा, त्यांना सरकार आज त्यांच्या बहिणीला पैसे पुरवते, त्यांच्यात त्यांचं निदान होतं, त्यांचा एक महिन्याचा किराणा होतो, त्यांचं घर चालतं. त्यामुळे महायुतीची सरकार येणार आहे आणि राजू मामा भोळे हे प्रचंड मतांना विजय होणार आहे.
क्या बात है, धन्यवाद.
भारत माता की जय हो.
महाबोडे.
पक्का डायरेक्ट लॉक कर द्या.
लॉक.
का बरं राजू मामा भोळेच का बरं पाहिजे?
चांगले योजनाचं जे जास्त झाल्या, योजना चांगल्या आल्या बुवा. रस्ते झाले, पहिले रस्ते नव्हते.
हम्म.
सर्व काही ज्या समस्या होत्या होत आल्या. फक्त नोकरीच्या ज्या लोकांना काही नोकरी लागली आता ते पुढच्या टायमाला होतील ते नवीन.
पाहिजे का बरं पाहिजे?
आम्हाला त्यांचे ग- गावाची प्रगती आणि विकास हवा, त्यामुळे अजून त्यांची आवश्यकता आहे आणि हॅड्रिक करायला हवी.
क्या बात. म्हणजे मागच्या दहा वर्षात काही चेंजेस वाटतात तुम्हाला?
हो, फरक वाटले आहे म्हणून म्हणतो आहे. आणि पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार यावं.
क्या बात, धन्यवाद. बोला.
भोळेच पाहिजे. त्यांचा कामं छान आहे, छान करता. काहीतरी केव्हा काहीतरी झालं तरी ते येता, धावत पळत येता आमच्याकडे. राजूमामाच पाहिजे.
कोण यायला पाहिजे जळगावला?
भाजपचवाले यायला पाहिजे, कारण बरेच कामं पण केलेले आहे. असे शेत आम्ही शेती व्यवसायवाले, शेतांचेही बरेच त्यांनी कामं केले, विम्याचे पैसे ते नुकसान भरपाई बी चांगले कामं केले.
हम्म. म्हणजे जळगावमधून आपली पसंती कोणाला?
भाजप, भाजप.
काय सांगाल मावशी?
काय सांगणार आहे, सांगितलं त्यांनी भाजपचे.
राजू मामा भोळे.
राजू राजूमामा भोळे भाजपचे ते त्यांना.
काय? धन्यवाद.
ते राजूमामा भोळे राहील की ते करतात बुवा कामं काहीतरी, लेट का होईना पण करतात बुवा.
हम्म. बरोबर.
यावेळेस आलं तर बरं आहे बुवा. त्यांनी या योजना वगैरे चालू केल्या, चांगल्याच आहे या योजना वगैरे.